तर ही ती साडी आहे आणि हां, तुमच्याबरोबर हे शेअर करायचं की ही साडी कुठून घेतली. प्युअर सिल्कची साडी आहे ही. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळपासूनचं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज खूप जास्त एक्सरसाइज केलं मी. ॲक्च्युली आज मी लेग्स केले, काल मी ॲब्स केलेले. तुमच्याबरोबर त्या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या. कालच्या व्हिडिओमध्ये माझं योगा रुटीन कसं आहे, एक्सरसाइज रुटीन काय आहे हे शेअर करण्याचा मी ट्राय केलेला. त्याचबरोबर मी खूप छानशी अशी एक चाइल्डहूड मेमरी मला कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर जर तुम्ही कालचा video पाहिला नसेल तर पहिल्यांदा कालचा video बघून घ्या, कारण की खूप छान होता video, मला पर्सनली खूप जास्त आवडला. आणि म्हणलं की आज आता video स्टार्ट करूया. ॲक्च्युली आज कसं झालंय, ऊन भयंकर झालंय. म्हणजे इथे कसं होतं की कितीतरी दिवस उन्हाळा स्टार्टच होत नव्हता. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करायचे की उन्हाळा कधी येणार, कधी येणार, केवढी थंडी आहे, असं तसं. लिटरली म्हणतात ना, एका रात्रीत फरक पडला, तर तसं झालं की काल असं थंड होतं आणि आज एकदम अचानक खूप जास्त गरमी व्हायला स्टार्ट झाली. तर म्हणून खूप जास्त गरमी आहे बाहेर. आणि इथे नोटिफिकेशन्स वगैरे लगेच पाठवतात. जेव्हा केव्हा सिव्हिअर वेदर होणार असतं तर त्यावेळेस इथे लगेच नोटिफिकेशन येतात मोबाईलवरती आणि काय काय काळजी घ्यायची वगैरे या सगळ्या गोष्टी ते आपल्याला पाठवतात. मेसेज येतो त्यांचा, गव्हर्नमेंटचा म्हणजे. आणि जनरली त्या सगळ्यांमध्ये हेच लिहिलेलं असतं की स्टे हायड्रेटेड, बाहेर जास्त वेळ कुठे जाऊ नका, एकटं जास्त फिरू नका. कारण की कसं की जास्त सिव्हिअर वेदर असलं, ऊन खूप जास्त असलं तर तुमच्यासोबत कोणीतरी असलं आणि तुम्हाला काय व्हायला लागलं तर तुमच्याबरोबर काळजी करणारं कोणीतरी सोबत म्हणजे असलं तर सेफ आहे. तर म्हणून ते म्हणतात की एकटं फिरू नका, जास्त बाहेर उन्हामध्ये चालू नका, भरपूर सारं पाणी प्या आणि हायड्रेटेड राहावा वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करतात. तर आज तसं सकाळी सिव्हिअर वेदरचं नोटिफिकेशन आलं होतं, त्यामुळं म्हणलं आज बाहेर पडायलाच नको बिलकुल. आणि तसंही घरात राहून सुद्धा या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत. त्यामुळे सियाना शौर्याला आज सकाळी ऊन होण्याच्या आधी स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि आता संध्याकाळी घेऊन यायचं त्यांना स्कूलमधनं. तर मला आज घरामध्ये भरपूर सारी कामं आहेत, मला थोडंसं घर आवरायचं आहे, क्लिनिंग करायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी पटकन करून घेते. म्हणजे मला आज व्हॅक्यूम पण करायचं आहे, मॉपिंग पण करायचं आहे. तर ह्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. तर क्विकली मी आता ह्या सगळ्या गोष्टी करून घेते, व्हॅक्यूम, मॉपिंग वगैरे, आणि मग तुमच्याशी बोलते. क्लिनिंग वगैरे करून झालं आणि त्याच्यानंतर मी पटकन लंच करून घेतलं आणि एकदम सिम्पल लंच केलं. माझं लंच काय असं हे मी तुमच्याबरोबर मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलंच होतं. तर लंच वगैरे करून घेतलं. ॲक्च्युली मला थोडासा दम लागला कारण की मी आत्ता जिना चढून आले पटकन आणि हे सगळं सामान एकत्र करत होते. तर आता सध्या वटपौर्णिमा झाली आणि वटपौर्णिमेच्या वेळेस मी सगळी ज्वेलरी बॉक्स वगैरे सगळं बाहेर काढलं होतं आणि त्याच्यानंतर मला सगळी ज्वेलरी ठेवायला परत जमलंच नाही. मी जस्ट ड्रॉवरमध्ये सगळी ठेवून दिली अशीच.
पण मी काय करते की ज्वेलरी व्यवस्थित ठेवते, कारण की america मध्ये अशी ज्वेलरी परत लगेच मिळत नाही. भारतामध्ये छान आहे, जेव्हा केव्हा पाहिजे तेव्हा लगेच तुम्ही दुकानात जाऊ शकता, हवी ती ज्वेलरी आणू शकता, नवीन नवीन ट्रेंड्स फॉलो करू शकता, नवीन नवीन ज्वेलरी ॲड करू शकता. पण परदेशात राहणाऱ्यांसाठी हे सगळे ऑप्शन्स नसतात. तर त्यामुळे काय होतं की सगळी ज्वेलरी मी नेहमी व्यवस्थित ठेवते, जेणेकरून त्याची चकाकी व्यवस्थित राहील किंवा पॉलिश चांगलं राहील. तर हाच माझा प्रयत्न असतो. म्हणून मग मी आता ड्रॉवरमध्ये जी अशीच ठेवली होती ज्वेलरी ती सगळी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हे बघा, इथेच आहे सगळी ज्वेलरी अशी ठेवली आहे लिटरली. पण आता मी काय करणार आहे की व्यवस्थित मी ज्वेलरी कशी ठेवते हे तुमच्याबरोबर पण शेअर करते आणि मी ठेवून पण घेते, कारण की हे माझं काम पेंडिंग आहे ॲक्च्युली. तर माझ्याकडे असे प्लास्टिकचे बॉक्स आहेत. तर बॉक्समध्ये मी काय केलंय, बॉक्समध्ये मी अशा सेपरेट सेपरेट पिशव्या ठेवते आणि त्या पिशव्यांमध्ये मी ज्वेलरी ठेवते. कारण की जेव्हा पण तुम्ही इमिटेशन ज्वेलरी परचेस करता ते दुकानदार जे असतात ना ते नेहमी आपल्याला एकच सांगतात की तुम्ही ह्या पिशवीच्या बाहेर ठेवू नका ज्वेलरी. जर तुम्ही पिशवीत ठेवली ज्वेलरी कॅरी बॅगमध्ये म्हणजे या प्लास्टिक बॅगमध्ये तर ज्वेलरी अगदी जशी आहे तशी राहणार. तर त्यामुळे नेहमी माझा प्रयत्न तोच असतो, ज्वेलरी कायम मी पिशवीत ठेवते. पण आता त्या पिशव्या पिशव्या किती करणार, म्हणून मग मी काय करते की प्लास्टिकचे बॉक्स पण आणलेले आहेत. तर काही माझ्याकडे जे आहेत ते सोनचाफामधनं घेतले आहेत मी ज्वेलरी, तर त्याचे पण बॉक्सेस आहेत माझ्याकडे. तर पहिले तर ज्या बांगड्या आहेत त्या सगळ्या मी ह्या बांगड्याच्या बॉक्समध्ये ठेवते, कारण की म्हणजे गोलाकार बॉक्स आहे आणि त्या बांगड्या त्याच्यामध्ये परफेक्टली राहतात. ॲक्च्युली ह्या इमिटेशन ज्वेलरीच्या नाही आहेत, ह्या अशाच खड्याच्या बांगड्या आहेत, पण त्याच्या खडे वगैरे व्यवस्थित राहावे यासाठी म्हणून मग ह्याच्यामध्ये. आणि या बांगड्या ज्या आहेत ना त्या मी घेतलेल्या आहेत छत्रपती संभाजीनगरमधनं घेतलेल्या आहेत. तर संभाजीनगरमध्ये खूप छान बांगड्या मिळतात, तिथे खूप छान दुकानं आहेत बांगड्यांची. तर मला जेव्हा पण बांगड्या घ्यायच्या असतात मी तिकडूनच घेते, संभाजीनगरलाच माझी बांगड्यांची शॉपिंग असते कायम. सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मी सेपरेट सेपरेट पिशवीमध्येच ठेवणार, म्हणजे कसं की जसेच्या तसे राहतील. यावेळेस मी विचार करते जेव्हा भारतात जाईन ना तेव्हा काही काही यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या घेऊन जाईन माझ्यासोबत आणि पॉलिश करून आणेन. तुम्हाला अशी कुठली पुण्यामध्ये जागा माहिती असेल जिथे पॉलिश वगैरे असं करून देतात तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला माहिती आहे पुण्यातून बघणारे खूप जण आहेत आपले. चोकर ठेवते जो मी घातला होता, मला खूप जास्त आवडला, म्हणजे लुक खूप छान आला होता पर्टिक्युलरली त्या चोकरमुळे. आणि हा एक मोठा नेकलेस आहे तो पण ठेवते.
हे आहेत माझे तोडे आणि माझ्याकडे दोन प्रकारचे म्हणजे दोन डिझाईनचे वेगवेगळे तोडे आहेत. हे पण खूप सुंदर आहेत. हे माझ्या सासूबाईंनी दिलेत मला आणि अजून एक ते दुसरे आहेत ते आईने दिलेत. सो कधी हे तोडे घालते कधी ते. I think मागच्या मागच्या वेळेस जेव्हा साडी नेसलेली तेव्हा ते वाले घातलेले, आता ह्यावेळेस जेव्हा वटपौर्णिमेला हे वाले घातले होते. आणि तोड्याचा बेस्ट पार्ट काय आहे की हाताचा जरी साईज कमी जास्त काही झाला ना तरी सुद्धा तुम्हाला तोडे वापरता येतात, कारण की ते साईडून ओपन करता येतात. सो बांगडी पूर्ण ओपन होते, त्यामुळं मग ते सोपं जातं. हे माझं सगळ्यात फेवरेट मंगळसूत्र आहे. अगदी स्वस्त घेतलंय, तुळशीबागेतून घेतलंय. अगदी 100-150 रुपयालाच घेतलं असेल, पण किती सुंदर आहे हे, मला खूप आवडतं. त्याचा लुकच मला आवडतो, त्या वाट्या आवडतात, मणी खूपच सुंदर आहे आणि अगदी म्हणजे कसं ऑथेंटिक म्हणतात ना डिझाईन, तसं डिझाईन आहे ह्याचं. चला ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी मी आता ठेवून घेतलेल्या आहेत. आणि या काही बॉबी पिन वगैरे तर ह्या सुद्धा मी अशाच ठेवते वरती, कारण की जे लगेच लगेच लागतात साडी नेसताना वगैरे. आणि नऊवारीवरनं मला आठवलं की मला काही कमेंट्स आल्या होत्या की मी ती साडी कुठून घेतली, येलो कलरची, जी मी वटपौर्णिमेच्या वेळेस नेसली होती ती वाली साडी. तर तुम्हाला ती साडी सुद्धा दाखवते आणि कुठून घेतली आहे हे सुद्धा सांगते. हे सगळं जागेला ठेवून घेते आणि मग बोलते. या काही टिकल्या आहेत, तर जेव्हा मी भारतातून येते त्याच वेळेस भरपूर साऱ्या गोष्टी सोबत घेऊन येते. तर त्या दिवशी मी सगळ्या टिकल्या बाहेर काढल्या होत्या, कुठली टिकली छान वाटेल म्हणून, पण शेवटी मी चंद्रकोरीचीच टिकली लावली. बट माझ्याकडे भरपूर साऱ्या टिकल्या आहेत, ठेवून घेते त्या. तर म्हणलं क्विकली तुमच्याबरोबर शेअर करावं की साडी कुठून घेतली आहे मी ती. तर ही ती पिवळी साडी आहे जी मी वटपौर्णिमेला नेसली होती आणि अजून ही ज्या ओरिजिनल पॅकिंगमध्ये आली होती साडी त्या पॅकिंगमध्येच आहे ही साडी, अशीच ठेवली आहे. लग्नानंतर फार वेळा नेसली पण नाहीये. तर दाखवते मी एकदा साडी. तर ही बेसिकली साडी अशी आहे आणि ही सहावार साडी आहे आणि ह्याची मी ती नऊवार करून नेसली होती. मध्यंतरी मराठीतली खूप मोठी यूट्यूबर उर्मिला निंबाळकर, तर त्यांनी एक नऊवारी साडीचा video केला होता आणि मी तो जनरल बघितला आणि मला खूप जास्त आवडलं आणि खूप जास्त कम्फर्टेबल पण होती ती साडी. तर तो video बघून मी ॲक्च्युली ती साडी नेसायला शिकले होते आणि मला ॲक्च्युली अजून एका पद्धतीने पण सहावारीची नऊवारी करून नेसता येते, पण त्याच्यापेक्षा लुक वाईज मला ही जास्त छान वाटली जी उर्मिला ताईंनी शिकवली आहे ती. तर ही ती सहावारी साडी जी माझ्या लग्नातली आहे आणि ह्याचा पदर पण खूप छान आहे. तर साडी तर तुम्ही बघितलीच आहे, त्या दिवशी मी नेसलेली होती, पण पदर एकदा दाखवते मी.
तर असा पदर आहे ह्याचा आणि मला पदर बघूनच खूप जास्त ही साडी आवडली होती आणि त्याचबरोबर ह्याचं कॉम्बिनेशन पण खूप एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे. एक वर्षापूर्वी मी ही सेम साडी नेसली होती. I think कुठला तरी म्हणजे आपला फेस्टिवलच होता, सण होता, पण मी तेव्हा नऊवारी वगैरे नव्हती, जनरल आपली साधी सिंपल सहावारी साडी नेसली होती. तर ही ती साडी आहे. आणि हां, तुमच्याबरोबर हे शेअर करायचं की ही साडी कुठून घेतली. प्युअर सिल्कची साडी आहे ही आणि ह्याचा ब्लाऊज पण ह्याच्यातच आहे. ही साडी मी घेतलेली आहे उत्सव सिल्कमधनं आणि कुमठेकर रोडला त्यांचं दुकान आहे आणि कोथरूडला सुद्धा आहे पुण्यामध्ये, लक्ष्मी रोडच्या तिथेच, लक्ष्मी रोडच्या जवळच कुमठेकर रोड आहे. तर मी तिथून घेतली ही साडी, पण त्यांचं जे दुसरं दुकान आहे ते कोथरूडला सुद्धा आहे असं इथे लिहिलंय. तर तुम्ही जर तुम्हाला ही साडी हवी असेल तर तुम्ही उत्सवमध्ये जाऊ शकता. उत्सव एक्सक्लुझिव्ह असं दुकानाचं नाव आहे. आता ही साडी घडी करून ठेवते मी व्यवस्थित, परत होती तशी. आणि मग थोड्या वेळात सियाना शौर्यला स्कूलमधनं घेऊन येईन मी. आता जस्ट चहा टाकला आणि चेतन इथे चहा पितातच आहेत. मी संध्याकाळी चहा जरा पित नाही आहे आजकाल, असं काही नाही खरं तर, मध्येच मला इच्छा होते चहा पिण्याची, मग त्यावेळेस पिते, नाही तर मग मध्येच नाही पित. It depends actually. आणि शौर्य स्कूलमधनं आला, त्याचं सगळं आवरून वगैरे दिलं. आम्ही छान भांग पाडला होता. तर शौर्यचे ना लवकरच केस कापावे लागणार आहेत, खूप वाढलेत ना केस शौर्य. सियाना शौर्य आता इथे खेळतायत, त्यांचं खाणं पिणं वगैरे आता जस्ट चालू आहे. थोडंसं स्नॅक, कधी कधी फ्रुट्स देते, आज चीज दिलंय त्यांना, तर काहीतरी हेल्दी देण्याचा प्रयत्न असतो माझा.
I can finish mine.
आणि काय सांगणार होते बरं, हां आता सियानाचा थोडासा अभ्यास करून घ्यायचा आहे. ॲक्च्युली अभ्यास म्हणजे आता सुट्ट्याच चालू आहेत, पण तिच्याकडे काही काही वर्कबुक आहेत, तर ते सॉल्व्ह करून घेतो आम्ही. तिला आवडतं, एक दोन एक दोन पानं मध्ये मध्ये आम्ही सॉल्व्ह करून घेतो, म्हणजे दिवसाला 2 पानं वगैरे. तिला पण आवडतं आणि तेवढा थोडासा वेळही छान जातो. सो आता मी ते करून घेईन. कधी कधी चेतन करून घेतात माझा स्वयंपाक वगैरे असला तर, कधी कधी मला वेळ असला तर मी करून घेते. आणि मग त्याच्यानंतर बघूया काहीतरी डिनर वगैरे बनवायचं, प्रिपरेशन चालू होणार लगेच संध्याकाळचं रुटीन. सियाना इथे खेळणे आवडते, तर त्याचा आवाज येत असेल कदाचित. तर आता सियानाला मी गणित करायला दिली होती, तर आता चेक करणार आहे मी. आणि माझं एडिटिंगचं काम चालू होतं, सो मी इथे बसलेले, सियानाने इथेच बसून गणित केली, हो ना?
हो.
तर आता चेक करायचे, पहिलं गणित करेक्ट आलंय. 2 डिजिट ॲडिशन दिलेली मी सियानाला आणि हे डायरेक्ट प्रिंटच काढलेलं तो, तर हे Correct आलंय.
Mama.
शौरी थांब, सीसीने करेक्ट केले का बघूया. 6 6. सियानाला गणित सगळी करेक्ट येतात, पण तिचं फक्त काय आहे की ती नंबर्स उलटे लिहिते, म्हणजे एक्झॅक्टली मिरर इमेज लिहिते नंबरची, तर त्याची प्रॅक्टिस तिच्याकडनं करून घ्यायची. बाकी ही सगळी गणितं वगैरे तिला करेक्ट येतात. Perfect perfect perfect.
Perfect, perfect, सगळं करेक्ट आहे.
Then me. Then me.
तू कुठे सॉल्व केलेस? काही सॉल्व नाही केलं तू.
त्यांनी कलरिंग केली आहे.
I don't know how to start like this.
Tu colouring केली? अरे वा.
Can you do it for me? I don't know how to draw.
बर बर, तू हे सॉल्व केलं का? Okay, perfect.
No numbers.
Numbers करायचे. 10.
No. Start from third one.
काय करू?
Start from 1.
Start from 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, and 0, 2.
Okay, 0.
Thank you.
<laughs>
And you have to do perfect.
Okay Shaurya, तू अजून लहान आहेस शौर्य, तुला अजून एवढं सगळं नाहीये.
Yeah.
Perfect,
Then another one.
Perfect, perfect.
Good.
आता मम्मा काम करणार. ओके, हे धर तुझे कलर्स. ऍक्च्युली मी स्वयंपाक बनवायला स्टार्ट केलेला आहे.
I don't need.
तर आज नॉनव्हेज आहे आणि घरामध्ये सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, त्यामुळे बरेचदा बनवलं जातं. खूप सगळ्यांना म्हणण्यापेक्षा चेतन आणि सुश्रुत एकदम नॉनव्हेज लवर आहेत, तर त्यामुळे भरपूर वेळा नॉनव्हेज बनवलं जातं. तर आज सुद्धा मी ग्रेव्ही बनवतेय, चिकन करी बनवतेय. तर त्याच्यासाठी सगळा मसाला इथे भाजून घेतलेला आहे आणि आता हा मिक्सरला फुल वाटण काढून घ्यायचा आहे. इथे तीळ थोडेसे मी भाजून घेतेय आणि छान मस्त ग्रेव्ही बनवून घेणार. कुकरमध्ये चिकन लावलेलं आहे आता. इकडे पण लक्ष ठेवते कारण की तीळ एकदम फास्ट जळतात, सो म्हणून लक्ष ठेवावं लागतं तीळ भाजताना. आजच्या सकाळपासूनच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर मी माझी इमिटेशन ज्वेलरी कशी ऑर्गनाईज करते हे शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर जी साडी मी वटपौर्णिमेच्या दिवशी नेसली होती तर ती कुठून घेतलेली आहे आणि त्या साडीबद्दलचे डिटेल्स आणि त्याचबरोबर ती साडी मी कशी नेसली होती, कुठला video बघून नेसली होती, तर उर्मिला ताईचा video बघून नेसली होती, हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. सो ज्यांना कुणाला तशी साडी नेसायची असेल ते नक्कीच उर्मिला निंबाळकर हे युट्यूब चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. आणि thank you Urmila ताई. आणि ॲज ऑलवेज I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.